जय महाराष्ट्र. मी प्रणव सावंत. आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प- पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक अकरा मधून मी स्वतः फॉर्म भरलेला आहे आणि प्रभाग क्रमांक तेरा मधून अ, आमचे उमेदवार रुपेश गौंड यांनी अ, फॉर्म भरलेला आहे. आज अ, मी आमचे ग्रामदैवत अ, श्री पेड्याचा भैरोबा यांना वंदन करून आणि आपल्या अखंड भारताचे अ, आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आज आम्ही अ, सातारा नगर परिषदेमध्ये अ, उमेदवारीसाठी आम्ही फॉर्म भरलेला आहे. प्रभाग क्रमांक सध्या अ, हद्दवाडीतून, म्हणजे पूर्वी शाहूपुरी ग्रामपंचायतीमध्ये आम्ही होतो, तो आता हद्दवाडून हद्दवाडीमध्ये आम्ही सातारा शहरात अ, आमचा हद्दवाडीमध्ये सामील झालेलो आहे. मी माझ्या प्रभागातील नागरिकांचे जे पाण्याचे प्रश्न असतील, गटर असतील, रस्ते असतील, नाले असतील, ज्येष्ठांसाठी अ, आणि अ, विद्यार्थ्यांसाठी बस सेवा सुरू क- करायची असेल तर त्यासाठी मी वेळोवेळी निवेदनं दिलेली आहेत माझ्या पक्षाच्या माध्यमातून. पण जे काही माझ्या प्रभागातील अकरा नंबरमधील जे काही प्रश्न अस- असतील ते मी जनतेचे आणि नागरिकांचे कायम सोडवणार आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीसाठी कटिबद्ध राहणार आणि त्यांचे प्रत्येक गोष्ट जी काय असतील, त्यांचे ज्या समस्या असतील त्याच्यासाठी मी कायम उभा राहणार तिथं.